घोडबंदर येथील पातलीपाडा पुलावर मंगळवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास एका ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रक चालक विनोद आणि सहाय्यक रहीम पठाण या दोघांचा मृत्यू झाला आहे. या अपघातामुळे पातलीपाडा पुलावरील दोन्ही वाहिन्यांची वाहतूक सुमारे 3 तास बंद करण्यात आली होती. ही वाहतूक सेवा रस्त्यावरून धीम्या गतीने सुरू होती. ट्रक चालक विनोद आणि सहाय्यक रहीम पठाण हे दोघं उत्तर प्रदेशचे रहिवासी होते. मंगळवारी मध्यरात्री 1 वाजताच्या सुमारास ट्रकमध्ये 8 टन लोखंडी पाईप आणि रॉड घेऊन नवी मुंबईच्या दिशेने ते प्रवास करत होते. त्यांचा ट्रक घोडबंदर येथील पातलीपाडा पुलावर येताच ट्रकचालक विनोद याचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. त्यामुळे ट्रक थेट रस्त्यावरील दुभाजक असलेल्या स्ट्रीट लाईटवर आदळला. या अपघातामध्ये ट्रकमध्ये असलेले 8 टन लोखंडी पाईप आणि रॉड रस्त्यावर विखुरले, तर ट्रकचा चालक विनोद आणि सहाय्यक रहीम पठाण हे दोघंही जखमी अवस्थेत वाहनात अडकले होते. या अपघाताची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन विभाग, अग्निशमन दलाचे जवान, वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी मदतीचा हात पुढे केला.